नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक चार हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक तेरा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक तीन हजार एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक चौदाशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक आठशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक दोन हजार एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल.
अकोला कापूस लोकल आवक सोळाशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तीन हजार एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. मालेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक अकराशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक तेरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते सात जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार.